Spardhaparisha digital study, 16 April 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 16 एप्रिल 2025 चालू घडामोडी. 1. जल व्यवस्थापन व पर्यावरण. जल व्यवस्थापन कृती पंधरवडा 2025 ते 15 ते एप्रिल 30, महाराष्ट्र शासन. 2. इंडिया स्किल्स रिपोर्ट 2025. रोजगारात अव्वल राज्य महाराष्ट्र. रोजगार क्षमता 84%, महाराष्ट्र. 3. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या घटना. स्टॅच्यू ऑफ युनियन, हनुमान मूर्ती. स्थान टेक्सास, ह्युस्टन. उंची 90 फूट. अमेरिकामधील तिसऱ्या क्रमांकाची उंच मूर्ती. 4. खेळ, स्पोर्ट्स. खेलो इंडिया 2025. ठिकाण पाटणा. तारखा 4 ते मे 15. सहभागी खेळाडू 8500. IPL 2025. MS Dhoni, 200 बळी घेणारा पहिला यष्टीरक्षक, विकेटकीपर. 5. कृषी व निर्यात. आंबा उत्पादन भारत पहिला क्रमांक एपिडानुसार. केशर आंबा निर्यात 51%. सर्वाधिक निर्यात करणारा देश मेक्सिको. एकूण निर्यात प्रमाण 5%. 6. इतर महत्त्वाचे कार्यक्रम व घडामोडी. स्ट्रीट समिट 2025, हैदराबाद येथे. डॉक्टर मनमोहन सिंग यांचे जीवनचरित्र पुस्तक, लेखक Montek Singh Ahluwalia. AI Rising Brand Challenge, Telangana. ISA फ्रेमवर्कवर सही करणारा पहिला आफ्रिकन देश Mauritius. Gaurav long range glide bomb यशस्वी प्रक्षेपण, DRDO. Global Tariff and Trade Helpdesk Bharat सरकारने सुरुवात केली. तेलंगणा अनुसूचित जातींचे वर्गीकरण करणारे देशातील पहिले राज्य. 16 एप्रिल 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1853, भारतात प्रथमच प्रवासी रेल्वे सेवा सुरू, बोरीबंदर ते ठाणे. 1922, मुळशी सत्याग्रहाची सुरुवात. 1948, राष्ट्रीय छात्र संघ NCC ची स्थापना. 1972, केप कॅनवेरॉल येथून अपोलो -16चे प्रक्षेपण. जन्मदिवस. 1867, विल्बर राईट, राईट बंधूंपैकी एक, विमान संशोधक. 1889, चार्ली चॅपलिन, प्रसिद्ध विनोदी अभिनेता, दिग्दर्शक. मृत्यू दिवस. 1756, जॅक्स कॅसिनी, फ्रेंच खगोलशास्त्रज्ञ. 2000, अप्पासाहेब पवार, शिवाजी विद्यापीठाचे पहिले कुलगुरू. 1972, यासुनारी कावाबात, जपानी कादंबरीकार, नोबेल विजेता. माहिती संकलन स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी. @spardhaparikshadigitalstudy. स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच, चालू घडामोडी व दिनविशेष मासिक PDF file व चालू घडामोडींवर आधारित सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासह मिळविण्यासाठी आत्ताच स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच जॉईन करा. बॅच किंमत फक्त 29 रुपये. बॅच कालावधी अमर्यादित असेल. बॅच मिळविण्यासाठी खालील व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा: 9359554964.